हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या या थालीमध्ये विशेष अशी भाजी आहे, म्हणजे ही पहा, मी ही दांडी बनवलेली आहे. तर काही ठिकाणी याला मोजकासुद्धा म्हणतात आणि ही खूप चविष्ट अशी लागते. आणि ऑमलेट बनवलेला आहे, पापड आहे, सलाड आहे, भाकरी आहे आणि वरण भात आहे. तर आजची ही थाली तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर या भाजीची रेसिपी कशी बनवायची तर ती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद. तर हे पहा, हे ही मी दांडी घेतलेली आहे, अगदी छोटी अशी आहे ही, आणि मोठे असले तर याचे डोके काढून घेतात. तर काही ठिकाणी याला मोजका किंवा दांडीसुद्धा म्हणतात. एक मोठा कांदा कट करून घेतला आहे, टोमॅटो कट केलेला आहे, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे. पॅनमध्ये तेल घातलेलं आहे, लसूण घालूया, कांदा घालूया, टोमॅटो घालून घेऊया आणि कढीपत्ता सुद्धा घातला. हळद, लाल तिखट मिक्स करूया आणि छान असं परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया, थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे छान परतून घेऊया. अगदी झटपट अशी ही भाजी होते आणि चवीला सुद्धा खूप छान अशी ही लागते. तर ही पहा, अगदी झटपट अशी ही तयार होते. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ही पहा, अगदी सुंदर अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे.